कराड मलकापूर आगाशिवनगर येथील मारहाण प्रकरणावरून भाजपचे आमदार नितेश राणे यांनी पोलिसांना घेतले फैलावर. सकल मराठा समाजाचा बुधवारी कराड बंदचा निर्णय स्थगित. मलकापूर आगाशिवनगर येथे सोमवारी दोन समाजातील व्यावसायिकांच्यात झालेल्या मारहाणीवरून कराड शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत तणावाचे वातावरण होते. या प्रकरणानंतर मंगळवारी पोलिसांनी काही लोकांवर गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी मारहाण झालेल्या पवार कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर दिला, तर पोलिसांकडून अपशब्द वापरल्याबद्दल पोलिसांना चांगलेच फैलावर घेतले. या प्रकरणात पोलिसांनी मारहाण झालेल्या कुटुंबाला चुकीची वागणूक दिल्याचे समजताच आमदार नितेश राणे यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्याला फोनवरून कडक भाषेत समज दिली. तसेच या प्रकरणी सर्व घडामोडी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घालणार असल्याचे सांगितले. दरम्यान या प्रकरणावरून बुधवारी कराड बंदची सकल मराठा समाजाने दिलेली हाक मागे घेतली असून प्रशासनाला याबाबत निवेदन देणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी राहुल यादव, अजय पावसकर यांच्यासह शेकडो लोकांची उपस्थिती होती. आमदार नितेश राणे यांच्या फोननंतर कराडचे DYSP Amol Thakur, Karad शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांच्यासह पोलीस फौजफाटा आगाशिवनगर येथे दाखल झाल्याने आणि आमदार नितेश राणे यांच्या येण्याने काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. SPoriginative Sunil Parit, Karad.